सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक भागात दोन युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेली माहितीनुसार सूरज बेडसे, रोहित शेळके, पवन शिगवण सर्व राहणार महाकाली चौक हे सकाळी कंपनीत कामाला जात होते. रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्याने त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना मागून चार युवक आले व त्यांनी शिवीगाळ करत कोयत्याने हल्ला चढवला. हातात लोखंडी रॉड, चॉपर, कोयता घेऊन दोन युवकांना जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये एक युवकाच्या डोक्याला, पायाला व एकाच्या पोटाला तर दुसऱ्याच्या हाताला व पाठीला धारदार शस्त्राने वार केले. वार केल्याने त्या दोघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. या मारहाणीमध्ये रक्तस्राव झाल्याने त्यांना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले.
तर आम्ही पेट्रोल वि विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला. चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं. तर मी तिथून पेटे शाळेपासनं पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो, तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर डायरेक्ट कोयत्यानी मला मारहाण केली. चार जण होते, काय माहिती कारण नाही माहिती. आम्ही चाललो होतो फक्त, नाही फक्त बोलत होते कोयता सोड, कोयता सोड. आम्ही तीनच जण होतो, त्याच्यातलं आम्हाला दोन जणांना मारले.
या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत. हल्लेखोर हल्ला करून पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. भर दिवसा या युवकांवर हल्ला झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या टवाळखोरांवर पोलीस कडक पावले उचलतील का हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.